नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहोत बोरिवली येथे भाटिया हॉलमध्ये Univarsal tred expo Borivali महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तेच exhibition आज आपण कव्हर करणार आहोत. या exhibition ची तारीख आहे तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी आणि टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. आमच्या प्रोडक्टचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. बोरोसिल काचेपासून आपल्याकडे बन वस्तू आहे. हळदी कुंकवासाठी लागत असेल तर आपल्याकडे बघा, गिफ्टिंग देण्यासाठी आपल्याकडे शंभर रुपयापासून असे निरांजन वगैरे आहेत. असे दीडशेचे निरांजन आहे, सहा तास चालतात. प्रत्येकाच्या घरामध्ये हंडी दिवा डिश लागतो, तसं आपल्याकडे सहा तासापासून ते छत्तीस तासापर्यंत दिवे आहेत. अशा रिफ्लेक्शन हंड्या आहेत. तुम्हाला कस्टमाइज करून पण देणार. दिव्यावर काच ठेवली की याचं प्रतिबिंब भिंतीवर दिसतं. असे अगरबत्ती स्टँड वगैरे आहेत. हळदी कुंकवासाठी आहे, जर वाण देण्यासाठी लागत असेल. अत्तराच्या कुप्या आहेत. असं डिफ्युजर आहे, टू इन वन दिवा विथ फ्रेग्रन्स आहे. खाली तेलाचा दिवावरती पाणी आणि चार थेंब आराम ऑइलचे टाकायचे. जसं पाणी गरम होणार तसा फ्रेग्रन्स रूममध्ये पसरतो. पूर्ण रुखवतीसाठी ठेवायसाठी आपल्याकडे पूर्ण दहा वस्तू येतात. असं पूजा सेट आहे, स्मॉल साईज, बिग साईज आहे. स्टँड लामण दिवे आहेत, मयूर दिवे आहेत. आणि आपल्याकडे समय अगदी आपल्याकडे पाचशे रुपयापासून ते दोन हजारापर्यंत आहे. जसं पाहिजे तसे आपल्याकडे कस्टमाइज करून पण देतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर double nine six seven zero double six eight two nine. Mangalmurti collection. Thank you.
अं, सगळे नाईटीचे प्रकार आहेत.
अच्छा,
हा अं, बाटिक गाऊन आहे. हे साडेतीनशे वाले हजारला तीन आहे, हजारला तीन. प्युअर कॉटन मध्ये प्रिंट बाटिक आहे.
ही साडेतीनशे मध्ये आहे आणि हजारला तीन आहेत.
हो.
आणि साईज काय आहे याची?
साईज म्हणजे स्टँडर्ड साईज आहे, एक्सेल साईज पण आहे.
ओके,
ठीक आहे. आणि बाटिक मध्ये तसं मी तीन प्रकारचे बाटिक आहेत. एक जसं तुम्हाला आता बोलले तसं आहे. हे साडेपाचशे वाले पण आहेत, पंधराशेला तीन, पंधराशेला तीन, सगळे ऑफरमध्ये.
पाचशे वाले आहेत.
हे साडेसातशेला आहे, अठराशेला तीन.
ओके,
तसंच जयपूरमध्ये पाहिजे तर जयपूर कॉटनमध्ये आहेत.
जयपूर कॉटन
हे साडेपाचशे पंधराशेला तीन आहेत. ठीक आहे. हे अल्पाईन मध्ये अं, हा कपडा ना ताई, म्हणजे किती पण यूज केला तरी कलर फेड होणार नाही, श्रिंक होणार नाही, गोळे येणार नाही.
अल्फाईन, याची काय रेंज आहे?
ही साडेआठशेला आहे, एक हजार पन्नास.
साडेआठशे आहे. अच्छा, डेनिम मध्ये नाईटी आज पहिल्यांदाच बघते मी. खूप छान आहे. जर डेनिमची तुम्हाला नाईटी घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच ताईच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा आणि ही अशी नाईटी घेऊ शकता. याची प्राइस काय आहे?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास मध्ये तुम्हाला ही डेनिमची नाईटी मिळेल.
तसंच शॉर्ट कुर्ती म्हणजे बघा, शॉर्ट पॅन्ट पण आहेत, म्हणजे सगळे ऑफर आहेत. हे हजारला तीन आहेत.
अच्छा, शॉर्ट पॅन्ट.
कॅप हा कॅपरी साडेचारशे बाराशेला तीन आहेत.
अच्छा, तर सर्व वस्तूंवर ऑफर आहे.
सगळ्यांवरती ऑफर ठेवली. तुम्ही कुठले पण तीन घ्या, दीडशे ऑफ.
ओके. आणि आप-
सावंतवाडीचे खेळणी आणि होम डेकोरेटिव्ह साहित्य.
अच्छा,
हो, हे भातुकलीची खेळणी, हे लहानपणीची आठवण, नंतर अगरबत्ती स्टँड, लहान मुलांची खेळणी, खिस खवणी खोबरं किसायची, ही साडेचारशे रुपये आहे.
ही कशी आहे? हा,
नंतर ही विळी आहे, ही नऊशे रुपये आहे. नंतर <clears throat> पळपूट आहेत वन पीसमध्ये शीसमच्या लाकडाची.
सीसमच्या लाकडाची.
नंतर आपल्याकडं हे आहे चॉपिंग बोर्ड आहे, ते पण शीसमचे आहे, पूर्ण वन पीसमध्ये येणार.
हे कसे आहेत?
हे साडेसहाशे आणि साडे आठशे रुपये. तर आपल्याकडे हे येणार मसाजर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा. नंतर आपल्याकडे लाटणी येणार, हे वेगवेगळ्या साईजमध्ये येणार.
अच्छा,
म्हणजे उदाहरणार्थ बघा असं. नंतर फ्लॉवर पॉट आहेत मोठे, हा अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजार.
डेकोरेटिव्ह सुद्धा वस्तू
कपातीचे डब्बे आहेत, ट्री हाऊस आहे, हे बुक स्टँड आहे, लहान मुलांसाठी गाड्या आहेत. नंतर हे फ्रूट प्लेट आहे, हे पिगी बँक आहे, चष्मा स्टँड आहे. पलीकडे पण बघितला तर सगळं हा फोन देखील चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. ओके,
हा ग्रामोफोन पण चालू आहे. हा ब्लूटूथला कनेक्ट होतो,
ब्लूटूथला कनेक्ट होतो.
हा ब्लूटूथला कनेक्ट होतो. हे टी कोस्टर आहेत. नंतर ज्वेलरी बॉक्स आहेत, या गाड्या आहेत मेटलच्या, मोबाईल स्टँड आहे, शीप आहेत, वाईनचे ग्लास आहेत, बॉटल कार्ट आहे ती वरती, तेव्हा त्याला बॉटल कार्ट म्हणतात. डायनिंग टेबलवर ठेवायची.
बॉटल कार्ड.
हो.
अच्छा, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शारदा गोडबोले.
काय
ब्रँडचं नाव आहे आविष्कार कलेक्शन. युनिव्हर्सल ट्रेड एक्स्पो या exhibition मध्ये माझा स्टॉल नंबर आहे फिफ्टी सिक्स. माझ्याकडे तुम्हाला खणाच्या आणि पैठणीच्या कापडापासून बनवलेल्या विविध प्रकारच्या वस्तू बघायला मिळतील. आपण इथून सुरुवात करूया. इथे आहे टोप्या, पैठणीची पैठणीची टोपी तुम्हाला बघायला मिळेल.
त्याचबरोबर इथे खणाच्याही टोप्या आहेत. त्या खणाच्या टोप्यांमध्ये तुम्हाला अजून रंग बघायला मिळतील. या त्यानंतर इथे आहेत खणाची पाउचेस, छोट्या पर्सेस तुम्हाला बघायला मिळतील खणाच्या. त्यानंतर इथे काही स्लिंग पर्सेस अवेलेबल आहेत. ही आहेत क्लचेस आहेत पैठणीची ऑल ओव्हर मटेरियलची.
ओके.
त्यानंतर इथे ही दोन मोबाईल पाउचेस आहेत, तुम्ही बघू शकता. एकाची किंमत आहे चारशे रुपये, ह्याला बांगड्या लावलेल्या आहेत. आणि हे मोबाईल स्लिंग आहे, याची किंमत आहे साडेचारशे रुपये.
अच्छा. साडेचारशे.
हा एक पैठणीचा बटवा तुम्हाला इथे बघायला मिळू शकतो. त्यानंतर ही आहेत पैठणीची छोटी छोटी पाउचेस, हँड पर्सेस आहेत.
ओके.
त्यानंतर ही एक sling clutch cum sling purse आहे, नथ लावलेली पैठणीची. ही पण क्लच कम स्लिंग आहे, याची किंमत आहे सातशे रुपये. इथे ही आहे प्युअर पैठणीची हँडल पर्स, याची किंमत आहे नऊशे रुपये. इथे तुम्ही बघू शकता उद्यापासून माघी गणेशोत्सव सुरू होतोय, त्यासाठी गणपतीचं चौरंग आसन सेट पूर्ण आहे. अठरा बाय अठरा इंचाचं हे आसन आहे, दोन लोड आणि उपरणं, हा सेट आठशे रुपयाचा आहे, पूर्ण आठशेचा आहे.
आठशे मध्ये.
त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही खणाची आणि पैठणीची तोरणं. हे स्वस्तिकवालं तोरण आहे, ह्याची किंमत चारशे रुपये. मध्ये वरती नथी लावलेलं तोरण आहे, त्याची किंमत आहे पाचशे आणि मध्ये पैठणीचं त्याची सहाशे.
अच्छा. सहाशे. ओके.
त्यानंतर इथे पैठणीची मोठी बॅग आहे आपल्याकडे, मोठी पर्स, बिग पर्स पैठणीची, त्याची किंमत आहे चौदाशे रुपये, तुम्हाला इथे तेराशे रुपयाला मिळेल. त्यानंतर इथे ही खणाची खणाची ही टोट बॅग आहे, हत्तीचं प्रिंट आहे ह्याच्यावर, ही तुम्हाला चारशे रुपयाला मिळेल. त्यानंतर अजून आपल्याकडे खणाची बॅग आहे, ही तुम्हाला मल्टी कलर टोट बॅग आहे.
वा, मल्टी कलर मध्ये.
हा, खणाच्या कापडाचे काठ आम्ही वेगळे काढतो आणि त्यापासून ही बॅग बनवली जाते. मल्टी कलर टोट बॅग आहे खणाची, ह्याची किंमत आहे पाचशे रुपये.
पाचशे रुपये. काहीतरी वेगळं आहे, युनिक प्रकार.
युनिक प्रकार आहे हा जरा.
सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, वस्तू त्या सगळ्या युनिकच आहेत.
हो, इथे आहेत हे पैठणीचे दुपट्टे आहेत. त्यातला दुपट्टा मी तुम्हाला उघडून दाखवते. हा इथे पूर्ण भरलेला दुपट्टा आहे पैठणीचा, बघू शकता. ऑल ओव्हर मल्टी कलर डिझाईनचा दुपट्टा आहे हा. पूर्ण पूर्ण अडीच मीटरचा दुपट्टा आहे हा, साडी पन्हा.
अच्छा.
हा तुम्ही दुपट्टा म्हणून पण वापरू शकता, प्लस ह्याचा तुम्ही कुर्ती शिवू शकता अडीच मीटर असल्यामुळे, किंवा कफ्तान शिवू शकता. तुम्ही ह्याचा तुम्हाला हवा तसा वापर करू शकता.
ओके.
त्यानंतर ह्यात आणखी एक पॅटर्न आहे, हा आहे स्टोल टाईप दुपट्टा आहे पैठणीचा.
अच्छा.
ह्याच्यामध्ये अजून कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. माझं नाव शारदा गोडबोले, Avishkar collection, stall number fifty six. Mobile number आहे nine eight two zero double five two eight double nine.
Thank you.
इथे भाटिया हॉलला आलेलो आहोत. आम्ही स्पेशली ब्लू पॉटरी आर्ट घेऊन आलेलो आहोत. हे राजस्थानचं blue pottery art is one of the Indian best art form.
Okay.
हे हाताने पेंट केलं जातं, मल्टिपल स्टेजेसमधून हे जातं, लास्ट फर्नेसमध्ये जातात हे पॉट्स आणि तेव्हा त्याचा कलर डेव्हलप होतो.
तर हे जे आर्टिस्टिक आयटम्स आहेत, हे कलर्स आहेत, हे फूड सेफ आहेत, त्यामुळे हे तुम्ही पॉट्स फूड सर्विंगसाठी यूज करू शकता.
ओके.
मायक्रोवेवेबल असल्याने तुम्ही ते गरम करू शकता.
आणि
दुसरे आहेत ते होम डेकोरसाठी तुम्ही यूज करू शकता.
हे होम डेकोरसाठी आहे.
होम डेकोरसाठी blue pottery art is one of the best option.
Okay.
Prices इथे आता आम्ही फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट लावलेला आहे स्टॉक क्लिअरन्सचा.
फोर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
छोट्यातली छोटी गोष्ट तुम्हाला टू फॉर्टी टू फिफ्टीपासून ते मोठ्यातली मोठी गोष्ट म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहेत काही, त्या एक्सपेन्सिव्ह म्हणजे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेडपर्यंत असतात.
ओके.
त्या आम्ही इथे स्टॉक क्लिअरन्समध्ये वन थाउजंडला, ट्वेल्व हंड्रेडला काढणार आहोत.
सुंदर असं आर्ट केलेलं आहे ह्याच्यावर, बघू शकतात. खूप छान आहे.
तर तुम्ही जर आर्ट लव्हर असाल आणि भारतीय आर्ट संस्कृती ह्याला जर तुम्ही फॉलो करत असाल तर नक्की भाटिया हॉलला बोरिवलीला तुम्ही या. युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो नी ऑर्गनाईज केलेलं आहे. या व्यतिरिक्त पण बरेच स्टॉल्स आहेत जिथे तुम्ही तुमची खरेदी करू शकता आणि त्याचबरोबर चाळीस टक्के डिस्काउंट जो आम्ही देतो आहे तो तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता.
Thank you madam. आणि जर कोणाला ऑनलाईन हवं असेल तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही देतात का?
Thank you. आम्ही ऑनलाईनच करतो, पण exhibition मध्ये कधीतरी जातो. म्हणजे तुम्ही बघू शकता, हे आर्ट फॉर्म लाईव्ह बघू शकता.
ओके.
आणि आमचं शॉप पण आहे कांदरपाडा मेट्रो स्टेशनच्या जवळ.
कुठे आहे? ओके.
आणि आमचा फोन नंबर
कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
eight double nine two zero eight four.
आणि हे इन्स्टा I D आहे, फेसबुक, इन्स्टा, युट्यूब.
हो हो, मृदाग्राम इंडिया.
अ, माझं नाव संकेत मडकेकर आणि आपण घेऊन आलो आहोत सीबकथॉर्न या फळांनी बनलेले हेल्थ केअर आणि personal care products.
Okay.
Sea buckthorn हे फळ लेह लडाखचं फळ आहे आणि ह्याच्यामध्ये एकशे नव्वदहून अधिक न्यूट्रिशन्स आहेत. त्याचे मेडिसिनल फायदे भरपूर आहेत. इव्हन न्यूट्रिशनिस्ट आहोत. आज डायबिटीज, थायरॉइड, हेअरफॉलवर आतापर्यंत शंभर टक्के रिझल्ट आहे. स्किनचा काही issue, B P, cholesterol, weight loss, asthma, joint pain, any sort of thing. आणि along with the health products मग बरेचसे रेग्युलर वापरणारे पण आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत जे हार्मफुल केमिकल फ्री आहेत आणि जे मेनली या फळापासूनच बनवले गेले आहेत. तीस रुपयापासून आपल्याकडे सोप्स आहेत, चहा पावडर आहे आणि ॲसिड थर्टी रुपीजपासून हँडमेड बेदिंग सोप्स आहेत.
अच्छा. अच्छा, तीस रुपयापासून आहेत.
सगळे आपण एक फॅब इंडियाला पण मॅन्युफॅक्चर करून देतो.
ओके.
चहा पावडर आहे, ॲसिडिटी नाही होणार ह्यानी, जो नॉर्मली चहा पिऊन त्रास होतो. टूथ जेल आहे, it's completely fluoride free, paraben free, S L S free आणि सव्वीस नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी बनलेली टूथ जेल आहे. कुठच्याही लहान मुलांनी स्वॉलो जरी केली तरी काही त्रास नाही आणि आपल्याला पण ॲसिडिटी दात घासल्यावरच सुरू होते, कारण सगळं ते पण दात घासल्यावर पाणी पितो.
ओके.
All the chemicals we consume जे नॉर्मली टूथपेस्टमध्ये असतात. We have face wash as well, hair oil आहे, शॅम्पू आहे, massage oil, even mosquito lotion and spray are also completely chemical free.
okay.
आणि even we have lipsticks as well, ज्याच्यामध्ये सुद्धा काही हार्मफुल केमिकल्स नाही आहे आणि सीबकथॉर्नच्या ऑइलचा वापर केला गेला आहे.
अच्छा,
तर असे आपल्याकडे वन फिफ्टीहून अधिक सीबकथॉर्ननी बनलेले प्रोडक्ट्स आहेत. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine three zero seven zero four eight six eight. माझं नाव संकेत मडकेकर. धन्यवाद.
माझं नाव पौर्णिमा घरेकर. माझे सगळे सुगंधित अं, सगळे प्रोडक्ट्स आहेत सुगंधाशी रिलेटेड. हे आपल्या कपाटात ठेवायचे सुगंध आहे. कपाटात, साड्यांमध्ये, दिवाणात ठेवा, ह्याचा सुगंध वर्षभर टिकतो आणि गाडीमध्ये सहा महिने टिकतो मग.
अच्छा, काय रेंज आहे ह्याची?
आणि शंभर आहे.
शंभरला आहे. ओके.
भीमसेनी कापूर आहे, पाचशेला अर्धा किलो आहे, हजार रुपये किलोने आहे. बाथरूमसाठी सुगंध आहे. टॉयलेट बाथरूममध्ये हँग करा, त्याचा सुगंध तीन महिने टिकतो. रूम फ्रेशनर्स आहे, शंभरला.
काय रेंज आहे?
हे शंभर.
शंभरला आहे.
सुगंध अं, हे रूम फ्रेशनर्स आहेत, केमिकल विरहित आणि अल्कोहोल विरहित आहेत आणि अत्तर असणार. हे पण केमिकल नाही, अल्कोहोल नाही, सिंथेटिक नाही. बारा तासाचं लॉंग लास्टिंग आहे. साधारण सबंध दिवसभर याचा सुगंध राहतो. आणि हे शंभरला आहे, बारा एम एलची बॉटल आहे.
अच्छा, सगळे शंभर मध्येच आहेत.
सगळी शंभर. Nine six one nine one six seven double one four.
Thank.
नमस्कार, माझं नाव मयूर चौधरी. माझ्या ब्रँडचं नाव आहे अतरंगी मराठी टी शर्ट्स म्हणून. आम्ही आलो आहोत बोरिवली भाटिया हॉलमध्ये. आपण बघू शकता, आमच्याकडे बऱ्याच व्हरायटी मराठी टी शर्टच्या आहेत, लहान मुलांच्या, मोठ्यांच्या. लहान मुलांची twenty to thirty four size available आहे, मोठ्यांची small to triple X L size available आहे. प्राईस रेंज मोठ्यांची फाय हंड्रेड आहे, लहान मुलांची थ्री फिफ्टी आहे. तर प्लीज आपण नक्की एकदा विजिट करा. Thank you.
आणि खूप छान छान असे टी शर्ट्स आहेत आणि त्याच्यावर असे हे लिहिलेले आहेत, बघू शकता, आमच्यासारखे शोधून सापडणार नाहीत, उठसूट हिंडायचं आगाऊ. जर तुम्हाला असे टी शर्ट हवे असतील तर नक्की ह्या exhibition ला या आणि दादांच्या स्टॉलला भेट द्या.
Thank you.
दादा,
हा, ऑनलाईन वेबसाईटवर व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे आहेत, ऑर्डर करू शकता तुम्ही व्हॉट्सअपवर.
ओके, जरा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगतील का?
Nine one seven two nine four seven two seven two.
Okay, thank you. हो.
हॅलो, माझं नाव शिराज सेनगुप्ता आहे. आपल्या ब्रँडचं नाव सर्वेश्वरी आहे. आपलं exhibition चालू आहे आता बोरिवलीमध्ये, भाटियामध्ये. हे युनिव्हर्सल ट्रेड बोरिवली महोत्सव म्हणून आहे, सेकंड फ्लोअरला आणि स्टॉल नंबर तीन. प्लीज आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. आपल्याकडे बरेचसे म्हणजे सुंदर साड्या मिळतात. Hand embroidery, office wear, party wear. Range बाराशेपासून start आहे. तुम्ही बघू शकता, प्लेन साड्या आहेत, शिमर साड्या आहेत, पेंटिंगच्या साड्या आहेत आणि सुंदर वर्कच्या साड्या मिळतील.
आणि खूप छान असे ताईकडे साड्या आहेत, तुम्ही बघू शकता.
खूपच सुंदर. बाराशे पासून स्टार्ट आहे आमची रेंज.
अच्छा, बारा
बाराशेमध्ये शिमर मिळणार मॅम अगदी.
शिमर.
हो, या शिमर साड्या असतात.
अच्छा, अशा शिमरच्या साड्या तुम्हाला बारा बाराशे मध्ये मिळतील.
हे कॉटन सिल्क असतं. हे पहा, हे कॉटन अगदी मऊ आणि सॉफ्ट आहे फॅब्रिक.
ही कशी आहे कॉटन सिल्क?
ही चौदाशे.
ही चौदाशे.
ही सिल्क आहे.
अच्छा, सिल्क मध्ये आहे, कॉटन सिल्क.
हा, ओके, आणि मग पेंटिंग पण चौदाशे रुपये आहे.
हे सुद्धा सुंदर आहे. आणि सुंदर अशा पेंटिंग केलेल्या साड्या आहेत, बघू शकतात. हँड पेंटेड आहेत त्या साड्या.
नमस्कार, माझं नाव सोनल सावंत आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे सोल रॅप. सो आपण इथे अम, बोरिवली उत्सवमध्ये अ, आलेलो आहोत, जे आयोजित केलं आहे युनिव्हर्सल ट्रेड एक्स्पो, जे आहे तीस एकतीस जानेवारी, एक दोन फेब्रुवारी, भाटिया हॉल येथे. आता आपल्या स्टॉलवरती तुम्हाला काय काय बघायला मिळेल? तर आपल्याकडे अगदी पाचशे रुपयापासून स्टार्टिंग साड्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही असे प्लेन खादी कॉटन बघू शकता. त्याच्यावरती आपण आपल्याकडे असलेले mix blouses mix and match करू शकतो. त्यानंतर सध्याचं सगळ्यात हॉट ट्रेंडिंग कलेक्शन म्हणजे पारिजातक. ही सुद्धा, ह्यातही बरेच रंग आणि कलर कॉम्बिनेशन्स अवेलेबल आहेत.
आणि काय रेंजमध्ये आहे?
ही साडेसातशेची आहे.
साडेसातशे.
हो.
ओके.
त्यानंतर मग मल कॉटनमध्ये सध्या समर स्पेशलमध्ये हँड पेंटेड मध्ये मल कॉटन्स अवेलेबल आहेत.
ओके.
मग आपल्याकडे इरकलीमधले बरेच प्रकार आहेत. हातमागामध्ये कॉटन इरकल आहे, ही कॉटन सिल्कमध्ये आहे, तशीच चेक्समध्ये इरकल आहे. ह्यात पण बरेच वेगवेगळे कॉम्बिनेशन. मी नेसली आहे त्यातली कलमकारी.
अच्छा.
कलमकारीमध्येही बरेच वेगवेगळे प्रिंट्स जे मल कॉटनमध्ये येतात. आता उन्हाळा येतो तर त्याच्यासाठी खास अ, साड्यांचं कलेक्शन आपण घेऊन आलो आहे. मग अ, आता पाडव्यासाठी वगैरे काही आपण बघत असू, त्याच्यासाठी ही सॉफ्ट सिल्कमध्ये अ, साड्या अवेलेबल आहेत. महेश्वरीज आहेत चंदेरीमध्ये.
ही साधारणतः काय आहे रेंजमध्ये?
ही एक तेराशे पन्नास चौदाशेची रेंज आहे.
ओके.
मग दोन हजाराच्या सॉफ्ट सिल्क्स आहेत. त्याचबरोबर टिश्यूमध्ये साड्या आहेत. ही एक ही पण एक दोन हजाराची रेंज आहे.
ही टिश्यू मध्ये आहे का?
हो, ही टिश्यू लिननमध्ये आहे.
ओके.
त्यानंतर कांचीपुरम कॉटन्स इन गंगा जमुना बॉर्डरमध्ये पण अवेलेबल आहेत.
गंगा जमुना बॉर्डर.
हो.
युनिक असं कलेक्शन असणार आहे. खूप छान आहे.
सो हे कलेक्शन बघायचं असेल तर नक्की भेट द्या. स्टॉल क्रमांक आहे सहा, दुसरा मजला, भाटिया हॉल. दोन फेब्रुवारीपर्यंत आम्ही इथे आहोत. धन्यवाद.
ओके. आणि
Nine five zero three seven nine seven one eight three आणि.
माझं नाव श्रेया मयेकर. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे श्रेया कलेक्शन आणि माझ्याकडे कुर्तीज आहेत आणि थोडेफार गाऊन्स आहेत. कुर्तीजमध्ये कॉटन आहे. अ, तुम्हाला त्यामध्ये इक्कत, अ, कलमकारी, अजरक, इंडिगो सगळं कलेक्शन मिळेल.
ओके.
बाकी हे पॅटर्न्स इथे वेगवेगळे लागलेले आहेत. सायझेस आपल्याकडे आहे small to triple X
Small पासून triple XL.
triple X L पर्यंत. शॉर्ट कुर्तीजमध्ये पण आहे.
आणि स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
स्टार्टिंग फाईव्ह हंड्रेडपासून आहे, पाचशेपासून.
पाचशे पासून.
नमस्कार, माझं नाव आहे रंजना आंबडसकर आणि माझं ब्रँड नेम आहे ईशा क्रिएशन. माझ्याकडे एडीचे नेकलेसेस आहेत, कोरियन नेकलेसेस आहेत, बीड्समध्ये पण आहेत, तसं कोरियन इयरिंग्स आहेत,
खूप सुंदर आहेत इयरिंग्स, बघू शकतात.
अँटीटानी ब्रेसलेट्स आहेत.
अशी ब्रेसलेटची बरीच रेंज आहे माझ्याकडे. अगदी दीडशे रुपयापासून पाचशे, साडेपाचशे, सहाशे पर्यंत आहेत.
अच्छा.
अशा टाईपचे पण ब्रेसलेट्स आहेत.
ओके. आणि इयरिंग्स?
इयरिंग्स आहेत, हे हंड्रेड पासून स्टार्ट.
हंड्रेड पासून आहेत. ओके.
तसे जर्मन सिल्वरचे पण इयरिंग्स आहेत.
हे काय आहेत, कसे आहेत?
हे दीडशे पासून अडीचशे पर्यंत आहे.
दीडशे पासून अडीचशे पर्यंत.
हे कुंदनमध्ये ह्याच्यामध्ये आहे. तसेच असे कॉम्बो सेट्स पण आहेत.
ओके.
हॅलो, मी पूजा पेडणेकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे पूजा क्रिएशन. आमच्याकडे सगळ्या प्रकाराचे गाऊन्स, नाईटवेअर आणि अ, होजरी प्रोडक्ट्स आहेत. हे शॉर्ट्स आहे, हे टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. आता गाऊन अ, लावला आहे, अ, तो फ्रॉक स्टाईलमध्ये केला आहे, सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे. हे पट्टीवाले गाऊन केले ते फोर फिफ्टी आहे. मी स्पॅगेटी केले आहेत, दोरी मिडी केली आहे, ते फोर हंड्रेडच्या रेंजमध्ये. हे एम्ब्रॉयडरीचे आम्ही गाऊन केलेले आहेत, ते सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये. तू कोणतीही साईज घे, सिक्स फिफ्टी. हा मी एक इव्हनिंग गाऊन एक नवीन ट्रेंड केला आहे, तो सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे. मग तू कोणतीही साईज घे, सिक्स फिफ्टी आहे. हा कफ्तान केले. कफ्तान आमच्याकडे बाटिकमध्ये पण अवेलेबल आहे आणि जयपुरी कॉटनमध्ये पण आहे. सिवलेस गाऊन आहे, ते फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. हाऊसकोट आहे. हाऊसकोट हे सगळे आम्ही गाऊन्स आहे, एल्फाईनमधले आहे गाऊन, ते सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये. मग तू कोणतीही साईज घे, सिक्स फिफ्टीच आहे. अ, साधेवाले साडेचारशेच्या रेंजमध्ये आहेत, बाटिक आहे ते पाचशे आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine three zero nine seven one seven three two.